मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारमधील मंत्र्यांचा शपथविधी शनिवारी होणार आहे. दुपारी 12 वाजता राजभवनात शपथविधी सोहळा पार पडणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी 15 ते 20 मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार. हिवाळी अधिवेशनानंतर उर्वरित मंत्रिमंडळांचा विस्तार होण्याची शक्यता आहे. शनिवारी 15 ते 20 मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. त्यामध्ये भाजपचे सर्वाधिक 8 ते 10 मंत्र्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. तर eknath shinde आणि ajit pawar यांच्या पक्षाचे 5-5 मंत्री शपथ घेण्याची शक्यता असल्याचं सूत्रांनी सांगितलं. eknath shinde आणि ajit pawar यांच्या पक्षाकडे कोणकोणती खाती जाणार त्याची चर्चा सुरू आहे. ajit pawar यांच्या rashtrawadi काँग्रेसकडून शनिवारी 4 ते 5 मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. त्यामध्ये धनंजय मुंडे, आदिती तटकरे, छगन भुजबळ, संजय बनसोडे, नरहरी झिरवळ यांचा समावेश असल्याची शक्यता आहे. पुढच्या टप्प्यात अनिल पाटील, दत्ता भरणे, मकरंद पाटील आणि इंद्रनील नाईक यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता आहे. शिवसेनेकडून 5 ते 6 मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दादा भुसे, शंभूराज देसाई, उदय सामंत, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. शिवसेनेमध्ये मंत्रिपदासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळे अडीच अडीच वर्षे मंत्रिपदे फिरती राहण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. राज्य मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेच्या वाट्याला येणाऱ्या मंत्र्यांना अडीच वर्षांचा कालावधी मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मंत्र्यांचा पहिला अडीच वर्षांचा कालावधी संपल्यावर दुसऱ्या आमदारांना पुढील अडीच वर्षांचा कालावधी मंत्रिपद मिळणार आहे. शिवसेनेच्या या अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युल्यामुळे शिवसेना पक्षातील आमदारांच्या मोठ्या संख्येला मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेचा सामाजिक, प्रादेशिक आणि सर्वाधिक आमदारांना मंत्रिपदाची संधी देणार आहे.